राज्यात आता महापालिका निवडणुकांसाठी राजकीय वातावरण तापलंय. एकोणतीस महापालिकेसाठी आजपासून अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे. तीस डिसेंबरपर्यंत ही प्रक्रिया चालणार आहे, तर अर्जांची छाननी एकतीस डिसेंबरला होणार आहे. दोन जानेवारीपर्यंत अर्ज मागे घेण्याची मुदत आहे. निवडणूक चिन्हांचं वाटप, उमेदवारांची अंतिम यादी तीन जानेवारीला प्रसिद्ध होईल. सर्व एकोणतीस महापालिकांसाठी पंधरा जानेवारीला मतदान होईल, तर सोळा जानेवारीला मतमोजणी होणार आहे. दरम्यान महापालिका निवडणुकीसाठी आता काहीच दिवस शिल्लक राहिले आहेत. मात्र अजूनही महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचा तिढा सुटलेला दिसत नाही. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठीच्या नियमांमध्ये राज्याच्या ग्रामविकास खात्याने एक महत्त्वपूर्ण बदल केला आहे. यापुढे ईव्हीएम बॅलेट मशीनवर पहिला राष्ट्रीय पक्ष, त्यानंतर प्रादेशिक पक्ष, मग अपक्ष उमेदवार असा क्रम असणार आहे. या क्रमानेच उमेदवारांची यादीही प्रसिद्ध करण्यात येणार आहे. ग्रामविकास खात्याने त्यासंबंधी एक जी आर प्रसिद्ध केला आहे. याआधी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत आडनावाच्या आद्याक्षरानुसार क्रमवार नावे असायची. त्यामुळे राष्ट्रीय पक्षाच्या आणि राज्य प्रादेशिक पक्षाच्या उमेदवारांची नावे खाली जायची. आता नव्या गॅझेटनुसार राष्ट्रीय पक्षांच्या आणि प्रादेशिक पक्षांच्या उमेदवारांची नावे सर्वात वर असतील. नुकत्याच झालेल्या नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत भाजपला भरघोस यश मिळालं. भाजप राज्यातील नंबर एकचा पक्ष ठरला, पण सांगलीतील तासगाव निवडणुकीत भाजपच्या संपूर्ण पॅनलचे डिपॉझिट जप्त झाले. निवडणुकीनंतर तासगावमधील भाजपमधील अंतर्गत गटबाजी समोर आली आहे. उमेदवार आणि कार्यकर्त्यांमध्ये आपल्याच नेत्यांवर थेट आरोप करण्यात आले. पक्षातील अंतर्गत गटबाजी आणि भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस संदीप गिड्डे पाटलांना डावलल्याने भाजपचा पराभव झाल्याचे सांगण्यात येते. या पराभवाला भाजप तालुका अध्यक्ष स्वप्नील पाटील जबाबदार असल्याचं सांगण्यात येते आणि त्यांचा राजीनामा घ्या अशी मागणी भाजप पदाधिकारी आणि भाजप उमेदवाराकडून करण्यात आली आहे. नोव्हेंबर महिना संपून आता डिसेंबर देखील संपायला आलाय. डिसेंबर महिना संपायला अवघे सात दिवस उरलेत. अजूनही लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना नोव्हेंबरचा हप्ता मिळालेला नाही. त्यामुळे महिला नोव्हेंबरच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. नोव्हेंबरनंतर डिसेंबरचाही हप्ता पुढे जाणार आहे. दरम्यान आता लाडकी बहीण योजनेत जानेवारीचाही हप्ता एकत्र येणार असल्याचं बोललं जातंय. लाडकी बहीण योजनेच्या तिन्ही हप्त्यांचे पैसे कदाचित एकत्र येऊ शकतात. चौदा जानेवारी म्हणजेच मकर संक्रांतीपूर्वी महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाऊ शकतात. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर महिलांना खुशखबर मिळू शकते. याबाबत अजून अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही, पण लवकरच याबाबत घोषणा होऊ शकते असं सांगण्यात येतंय. डिसेंबर महिन्याच्या शेवटाकडे जात असतानाच तापमानाचा पारा अनेक भागात खाली घसरलाय. विशेषतः मुंबई, ठाणे, नवी मुंबई आणि पुणे या शहरांमध्ये थंडीची तीव्रता हळूहळू वाढू लागली आहे.
सकाळच्या वेळेत गारवा अधिक जाणवतोय. आजही राज्यभरात हीच परिस्थिती कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पुणे शहरात तसेच आसपासच्या ग्रामीण भागात थंडीचा प्रभाव अधिक स्पष्टपणे दिसत आहे. रात्री आणि पहाटे गारठा वाढलेला असून तापमान नऊ अंश सेल्सिअसच्याही खाली गेलंय. मराठवाड्यात थंडीचा जोर कायम असून अनेक जिल्ह्यात किमान तापमानात घट झाली आहे. विदर्भातही गारठा वाढलेला असून नागपूरसह अनेक ठिकाणी तापमान दहा अंश सेल्सिअसच्या खाली गेले. राज्यभरात सध्या तापमानात चढ उतार होत असून काही भागात पारा लक्षणीयरित्या खाली गेलाय. पुढच्या वर्षी देशभरात मोठ्या प्रमाणात निवडणुका होणार आहेत. केरळ, तामिळनाडू, आसाम आणि पश्चिम बंगाल यासारख्या महत्त्वाच्या राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत, तर राज्यसभेच्या पंच्याहत्तर जागांसाठी देखील निवडणुका पार पडणार आहेत. एप्रिल, जून आणि नोव्हेंबर दोन हजार सव्वीस मध्ये वरिष्ठ सभागृहातील जागा रिकाम्या होतील, ज्यामुळे एनडीए आणि इंडिया आघाडीमधील सत्ता संतुलन बदलण्याची शक्यता आहे. आगामी निवडणुकीत बिहारमधील पाच आणि उत्तर प्रदेशातील दहा राज्यसभेच्या जागा रिक्त होतील. शिवाय महाराष्ट्र, झारखंड, आंध्र प्रदेश, तेलंगणा, पश्चिम बंगाल, तामिळनाडू आणि अनेक ईशान्येकडील राज्यांमध्येही जागा रिक्त होऊन त्या ठिकाणी निवडणुका होणार आहेत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं रेपो रेटमध्ये कपात केल्यानंतर सार्वजनिक बँका, खाजगी बँका, हाऊसिंग फायनान्स कंपन्यांकडून देखील व्याजदरात कपात करण्यात येते. L I C housing finance लिमिटेडनं नव्या गृहकर्जाच्या व्याजदरात कपात केली आहे. तर स्टेट बँक ऑफ इंडियानं पुढील आर्थिक वर्षात त्यांचं गृहकर्जाचं वितरण दहा लाख कोटी रुपयांच्या टप्प्यात पार करेल असं म्हटलंय. एल आय सी हाऊसिंग फायनान्सनं नव्या गृहकर्जाच्या व्याजदरात घट करून सात पूर्णांक पंधरा टक्के केलाय. हाऊसिंग फायनान्स कंपनीनं नवे दर बावीस डिसेंबरपासून लागू केल्याची माहिती दिली आहे. L I C housing finance कंपनीच्या या निर्णयाचा फायदा नव्या कर्जदारांना होणार आहे. अमेरिकेच्या गृहसुरक्षा विभागानं बेकायदेशीर स्थलांतरासाठी सेल्फ डिपॉर्टेशनचे आर्थिक प्रोत्साहन एक हजार डॉलरवरून तीन हजार डॉलरपर्यंत वाढवलंय. वर्षाच्या अखेरीस सीबीपी वन ॲपद्वारे नोंदणी करणाऱ्यांना अमेरिकेतून त्यांच्या मायदेशी परतण्यासाठी मोफत हवाई तिकीट देखील मिळेल. नुकतंच जाहीर करण्यात आलेल्या निवेदनात एकतीस डिसेंबरपूर्वी सेल्फ डिपॉर्टेशन नोंदणी करणाऱ्या बेकायदेशीर स्थलांतरितांना तीन हजार रोख डॉलर प्रोत्साहनपर रक्कम सरकारकडून विमान तिकीट दिले जाईल. यासोबतच व्हिसा ओव्हरस्टेशी संबंधित नागरी दंड आणि दंड माफ करण्यास पात्र असतील. अमेरिकेने जाहीर केल्यानुसार जे लोक या उपक्रमात सामील होणार नाही त्यांना अटक केली जाईल आणि हद्दपार केले जाईल. एवढेच नाही तर भविष्यात अमेरिकेत प्रवेश करण्यापासून कायमची बंदी देखील त्यांच्यावर घालण्यात येणार आहे. नव्या वर्षात टीम इंडिया पुन्हा एकदा नव्या जोशानं मैदानात उतरणार आहे. जानेवारी महिन्यात भारतीय संघ न्यूझीलंड विरुद्ध आधी एक दिवसीय आणि त्यानंतर टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय मालिका खेळणार आहे. एक दिवसीय मालिकेसाठी अद्याप भारतीय संघाची घोषणा झालेली नसली तरी टी ट्वेंटी संघाची निवड नुकतीच जाहीर करण्यात आली आहे. या टी ट्वेंटी संघात शुभमन गिलला स्थान मिळाले नाही. गेल्या काही काळात टी ट्वेंटी या सर्वात छोट्या फॉर्मॅटमध्ये अपेक्षित कामगिरी न झाल्यामुळे गिलला संघाबाहेर ठेवण्यात आल्याचे मानले जाते.
टी ट्वेंटी संघात स्थान मिळाले नसले तरी विजय हजारे ट्रॉफीसाठी पंजाब क्रिकेट असोसिएशननं अठरा सदस्यीय संघाची घोषणा केली असून त्यामध्ये भारताचे तीन आंतरराष्ट्रीय खेळाडू, ज्यामध्ये शुभमन गिल, अभिषेक शर्मा आणि अर्शदीप सिंग यांचा समावेश करण्यात आलाय. अजय देवगणच्या सुपरहिट सस्पेन्स थ्रिलर दृश्यमच्या तिसऱ्या भागाची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहेत. आता ही प्रतीक्षा अखेर संपली आहे. मेकर्सनी अखेर दृश्यम तीनची घोषणा केली असून चित्रपटाची रिलीज डेटही जाहीर केली आहे. दृश्यमचा विजय साळगावकर पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावर परतणार असल्यानं चाहत्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. दृश्यमच्या कथेत कोणते नवे ट्विस्ट असणार याची उत्सुकता प्रेक्षकांना लागली आहे. आखरी हिस्सा अभी बाकी है असं म्हणत मेकर्सनी एक व्हिडिओ शेअर केलाय. मेकर्सकडून जारी करण्यात आलेल्या एक मिनिट तेरा सेकंदाच्या व्हिडिओत अजय देवगणचा दमदार आवाज ऐकायला मिळतोय. या व्हिडिओत विजय साळगावकर आपल्या कुटुंबाबद्दल बोलतो आणि आतापर्यंतच्या कथानकाची झलक दाखवली आहे. तर व्हिडिओचा शेवट विजय साळगावकराचं वाक्य प्रेक्षकांची उत्सुकता वाढवतंय, ज्यामध्ये कहाणी अजून संपलेली नाही, शेवट अजून बाकी आहे असं म्हणताना तो दिसतोय.